नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SP academy GK आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज झालेल्या DMER पदभरती पेपरमध्ये जेवढे काही प्रश्न विचारण्यात आले होते ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणाला चॅम्पियन ऑफ the earth 2024 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, माधव गाडगीळ यांना. माधव गाडगीळ यांना चॅम्पियन ऑफ the earth 2024 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. प्रश्न क्रमांक दुसरा, समान नागरिक कायदा लागू करणारे कोणते राज्य हे स्वतंत्र भारतातील पहिले राज्य ठरलेले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, उत्तराखंड हे राज्य. समान नागरिक कायदा लागू करणारे उत्तराखंड हे राज्य स्वतंत्र भारतातील पहिले राज्य हे ठरलेले आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणावरून ऊर्जावीर ही योजना सुरू करण्यात आली? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, विजयवाडा. तर पहा, विजयवाडा येथून ऊर्जावीर ही योजना सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक चौथा, ब्राह्मो समाजाची स्थापना ही पुढीलपैकी कोणी केली? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, राजाराम मोहन रॉय. तर पहा, ब्राह्मो समाजाची स्थापना ही राजाराम मोहन रॉय यांनी 1828मध्ये केली आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, पोंगल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, तामिळनाडू. पोंगल हा सण तामिळनाडू या राज्यात साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, भारताचा एकमेव जागृत ज्वालामुखी हा कुठे आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, अंदमान व निकोबार बेट येथे. भारताचा एकमेव जागृत ज्वालामुखी हा अंदमान व निकोबार बेट येथे आहे. प्रश्न क्रमांक सातवा, जिना हाऊस या नावाने ओळखली जाणारी वास्तू कुठे आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, मुंबई येथे. जिना हाऊस या नावाने ओळखली जाणारी वास्तू ही मुंबई येथे आहे. प्रश्न क्रमांक आठवा, राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष हे कोण असतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, माजी सरन्यायाधीश. राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष हे माजी सरन्यायाधीश हे असतात. प्रश्न क्रमांक नववा, पंडित हरिप्रसाद चौरसिया खालीलपैकी कोणते वाद्य हे वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, बासरी. पंडित हरिप्रसाद चौरसिया हे बासरी हे वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत. पुढचा प्रश्न, एक लहरे औष्णिक वीज केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, नाशिक. एक लहरे औष्णिक वीज केंद्र हे नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक 11, त्र्यंबकेश्वर हे खालीलपैकी कोणत्या नदीचे उगमस्थान आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, गोदावरी. त्र्यंबकेश्वर हे गोदावरी या नदीचे उगमस्थान आहे. प्रश्न क्रमांक 12, रिडल्स इन हिंदुइझम या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, doctor Babasaheb Ambedkar. Riddles in Hinduism या ग्रंथाचे लेखक हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. प्रश्न क्रमांक 13, बालकवी हे कोणत्या कवीचे टोपणनाव आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, त्र्यंबक बापूजी ढोंबरे. बालकवी हे त्र्यंबक बापूजी ढोंबरे या कवीचे टोपणनाव आहे. प्रश्न क्रमांक 14, भारताचे राष्ट्रपती 12 नामवंत व्यक्तींची नेमणूक कोणत्या सभागृहासाठी करतात? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, राज्यसभा. भारताचे राष्ट्रपती 12 नामवंत व्यक्तीची नेमणूक ही राज्यसभा या सभागृहासाठी करतात. प्रश्न क्रमांक 15, काँग्रेसच्या तिसऱ्या अधिवेशनात अध्यक्ष कोण होते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, बदरुद्दीन तैयबजी. काँग्रेसच्या तिसऱ्या अधिवेशनात अध्यक्ष हे बदरुद्दीन तैयबजी हे होते. प्रश्न क्रमांक 16, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र हे कोणत्या भागात आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, विदर्भ. महाराष्ट्रातील सर्वाधिक कापसाचे क्षेत्र हे विदर्भ या विभागात आहे. प्रश्न क्रमांक 17, भारतातील पहिले नाईट स्काय अभयारण्य हे कोणत्या राज्यात स्थापित होणार आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, लडाख येथे. भारतातील पहिले नाईट स्काय अभयारण्य हे लडाख या राज्यात स्थापित होणार आहे. प्रश्न क्रमांक 18, त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना ही कोणत्या समितीने मांडली? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, बलवंतराय मेहता समिती. त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना ही बलवंतराय मेहता या समितीने मांडली. प्रश्न क्रमांक 19, येलदरी जलविद्युत प्रकल्प हा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, हिंगोली येथे. येलदरी जलविद्युत प्रकल्प हा हिंगोली या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 20, महाकाव्य हे मासिक पुढीलपैकी कोणाचे होते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, विष्णुशास्त्री चिपळूणकर. महाकाव्य हे मासिक विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचे होते. प्रश्न क्रमांक 21, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोठे आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, नंदुरबार येथे. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण हे नंदुरबार येथे आहे. प्रश्न क्रमांक 22, भारतीय संविधानानुसार खालीलपैकी कोणती घटनात्मक संस्था नाही?
तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, महाराष्ट्र प्रदूषक नियामक मंडळ. प्रश्न क्रमांक 23, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा हा कोणत्या ठिकाणी भरतो? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, नाशिक येथे. महाराष्ट्रामध्ये सिंहस्थ कुंभमेळा हा नाशिक या ठिकाणी भरतो. प्रश्न क्रमांक 24, यंग बंगाल या चळवळीमध्ये खालीलपैकी कोणी अप्रत्यक्षपणे प्रेरणा दिली होती? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, सर हेनरी विवियन यांनी. यंग बंगाल या चळवळीमध्ये अप्रत्यक्षपणे सर हेनरी विवियन यांनी प्रेरणा दिली होती. प्रश्न क्रमांक 25, राष्ट्रीय मतदार दिवस हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 25 जानेवारी. प्रश्न क्रमांक 26, महाराष्ट्रातील भूगर्भातील जलविद्युत प्रकल्प डॅश डॅश ओळखला जातो. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, कोयना. महाराष्ट्रातील भूगर्भातील जलविद्युत प्रकल्प हा कोयना हा ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 27, भारतामध्ये केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम कोणत्या साली लागू करण्यात आला? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 2005मध्ये. भारतामध्ये केंद्रीय माहिती अधिकार हा 2005मध्ये लागू करण्यात आला. प्रश्न क्रमांक 28, T20 world cup 2024साठी खालीलपैकी कोणता देश हा यजमान होता? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, अमेरिका हा देश. T20 cricket world cup 2024साठी अमेरिका हा देश यजमान होता. प्रश्न क्रमांक 29, संत चोखामेळा यांचे समाधीस्थळ खालीलपैकी कोठे आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, मंगळवेढा येथे. संत चोखामेळा यांचे समाधीस्थळ हे मंगळवेढा येथे आहे. प्रश्न क्रमांक 30, विंग्स ऑफ फायर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, डॉक्टर APJ Abdul Kalam. Wings of fire या पुस्तकाचे लेखक हे डॉक्टर APJ Abdul Kalam हे आहेत. प्रश्न क्रमांक 31, स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री पुढीलपैकी कोण होते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, सरदार वल्लभभाई पटेल. स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री हे सरदार वल्लभभाई पटेल हे होते. पुढचा प्रश्न, लोकसभेच्या सभापतींना राजीनामा द्यायचा असल्यास त्यांनी कोणाकडे सादर करणे हे गरजेचे आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, लोकसभा उपसभापती. लोकसभेच्या सभापतींना राजीनामा द्यायचा असल्यास त्यांनी तो लोकसभा उपसभापती यांच्याकडे सादर करायचा असतो. प्रश्न क्रमांक 33, अभिनव बिंद्रा हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, नेमबाजी. अभिनव बिंद्रा हा खेळाडू हा नेमबाजी या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 34, ॲनी बेझंट व डॅश डॅश यांनी होमरूल चळवळ सुरू केली.
तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, लोकमान्य टिळक यांनी. ॲनी बेझंट व लोकमान्य टिळक यांनी होमरूल चळवळ ही सुरू केली. प्रश्न क्रमांक 35, पोलिओची लस ही कोणत्या शास्त्रज्ञाने शोधून काढली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, साल्क या शास्त्रज्ञांनी. पोलिओची लस ही साल्क या शास्त्रज्ञाने शोधून काढली आहे. प्रश्न क्रमांक 36, CDMA तंत्रज्ञान कशाशी संबंधित आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, मोबाईल फोन. CDMA हे तंत्रज्ञान मोबाईल फोन याच्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 37, पुढीलपैकी कोणता रोग हा जीवाणूद्वारे होत नाही? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, कांजण्या. कांजण्या हा रोग हा जीवाणूद्वारे होत नाही. प्रश्न क्रमांक 38, खालीलपैकी कोणत्या अवयवांत हायलस असतो? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, वृक्क. वृक्क या अवयवात हायलस असतो. प्रश्न क्रमांक 39, ड जीवनसत्वाच्या प्रश्न क्रमांक 39, ड जीवनसत्वाच्या अभावी खालीलपैकी कोणता रोग होतो? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, मुडदूस. ड जीवनसत्वाच्या अभावी मुडदूस हा रोग होतो. प्रश्न क्रमांक 40, लिंबाच्या रसामध्ये कोणते ॲसिड असते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, सायट्रिक. लिंबाच्या रसामध्ये सायट्रिक हे ॲसिड असते.